श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखाज किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम दहा मिनिटात बनणारा असा स्नॅक्स. मुलाला अर्जंट काहीतरी खायचं होतं, त्यामुळे ब्रेड होता घरात आणि त्यामुळे घरच्या साहित्यामध्येच अगदी कमी वेळात मी स्नॅक्स बनवला. त्यासाठी मी इथं घेतलेले होते कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, लाल मिरची पावडर, जिरा, मीठ आणि बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आणि आपले ब्रेड आहेत ते अशा कडा कट करून घेतलेले आहेत. आता या कडा आपण वेस्ट नाही करणार आहोत, याचा आपण ब्रेड क्रम क्रम्स करून वापर करू शकतो. बेसनमध्ये मी लाल मिरची पावडर, जिरा, मीठ हे सगळं टाकून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरची टाकूयात, टोमॅटो, कांदा टाकलेला आहे. आणि कोथिंबीर टाकून घेऊयात. हे सगळं मुलांनी कट करून ठेवलं होतं. तर पाणी टाकूयात थोडं थोडं आणि असं बॅटर बनवून घेऊयात. अगदी घरच्या साहित्यामध्येच बनवून झालेला आहे हा स्नॅक्स. असं वेगळं काही आपल्याला लागलेलं नाही आहे हे स्नॅक्स बनवण्यासाठी. थोडंसं पाणी टाकते अजून. आता मी एका तव्यावरती तूप, तेल काही टाकू शकतो आपण. तवा हलकासा गरम झालेला आहे. आता आपण हे जे बॅटर बनवलं आहे ते टाकून घेऊयात अगोदर. त्यानंतर आपण आपण कडा कट करून घेतलेला ब्रेड टाकणार आहोत. आता आपण ब्रेडच्या या साईडने पण बॅटर टाकून घेऊया अशा प्रकारे. सेम या प्रकारेच मी आता दुसरं पण बनवून घेते.
तुम्ही याला ब्रेड सँडविच किंवा मसाला ब्रेड म्हणू शकता. फक्त यामध्ये बटाटा नाही आहे, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची सगळंच आहे, त्यामुळे याला सँडविच आपण बोलू शकतो. आता हे आपल्याला स्लो गॅसवरती दोन तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे एका साईडने. आता मी हे पलटून घेते. एका साईडने चांगलं भाजलेलं आहे, दुसऱ्या साईडने पण आपल्याला सेम असं दोन तीन मिनिटं भाजून घ्यायचं आहे स्लो फ्लेमवरती. एकदम असं खरपूस ब्राऊन असं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. दुसरं पण मी असं पलटी करते. बघू शकता तुम्ही दिसायला पण किती छान दिसत आहे. परत थोडंसं तेल टाकून घेते आणि या बाजूने पण आपल्याला दोन तीन मिनटं असं चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपले ब्रेड सँडविच किंवा मसाला ब्रेड तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, नक्की ट्राय करा, खूप छान झालेले आहे. मुलांना पण खूप आवडले, तुम्हाला पण नक्की आवडेल, नक्की ट्राय करा. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच सोप्या सोप्या आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. बघू शकता तुम्ही किती छान दिसायला पण दिसत आहे आणि खायला पण तेवढीच चविष्ट अशी झालेली आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.